आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच BSC देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. BSC the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
Suraj Revanna यांच्यावर देखील गंभीर प्रकारचे आरोप. महिलांचे लैंगिक शोषण आणि त्यांचे व्हिडिओ बनवल्याप्रकरणी जनता दलाचे माजी खासदार प्रज्वल रेवण्णा सध्या अटकेत आहेत. यानंतर आता रेवण्णा कुटुंबियांवर आणखी एक आरोप झाला आहे. प्रज्वल रेवण्णांचे मोठे बंधू आणि JDS पक्षाचे आमदार सूरज रेवण्णाही लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणामुळे चर्चेत आले आहेत. हासन जिल्ह्यात सूरज रेवण्णा यांनी पोलिसात एक तक्रार दाखल केली. मला खोट्या लैंगिक अत्याचार प्रकरणात गोवण्याची धमकी देऊन खंडणी मागितली जात आहे, अशी तक्रार सूरज रेवण्णा यांनी केली आहे. तर ज्याच्या विरोधात तक्रार केली आहे त्याने आपल्यावर लैंगिक अत्याचार झाले असल्याचा आरोप केला आहे. FIRनुसार सूरज रेवण्णा आणि त्यांचा सहकारी शिवकुमार यांनी म्हटले की चेतन नामक व्यक्तीने अत्याचाराची खोटी तक्रार दाखल करून खंडणीची मागणी करण्यात आली आहे. रोटरी वेणुग्रामच्या रोजगार मेळाव्याला उदंड प्रतिसाद. रोटरी क्लब ऑफ वेणुग्राम आणि स्पेक्ट्रम टॅलेंट मॅनेजमेंट बेंगलोर यांच्या संयुक्त सहकार्याने शनिवारी मेगा जॉब फेअर हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या माध्यमातून अनेक युवक युवतींसाठी रोजगाराच्या संधीबाबत एक विशेष दालन उपलब्ध करून देण्यात आले होते. त्यामुळे याला उत्तम प्रतिसाद मिळाला. रोटरी वेणुग्रामचे अध्यक्ष संजीव देशपांडे यांच्यासह DB Patil, Shivanand Patil आणि इतर सहकाऱ्यांनी या शिबिर संयोजनासाठी पुढाकार घेतला होता. येथील भाऊराव काकतकर कॉलेजच्या आवारात सकाळी 9 वाजता या मेळाव्याला प्रारंभ झाला. या मेळाव्यामध्ये सुमारे 50 कंपन्यांकडून रोजगार उपलब्ध करून देण्याची व्यवस्था करण्यात आली होती. याचा लाभ 4000पेक्षा अधिक उमेदवारांनी घेतला. RL law कॉलेजतर्फे राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेला प्रारंभ.
कर्नाटक लॉ सोसायटी संचालित RL law कॉलेजमध्ये मजली बेंबळगी राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेला प्रारंभ करण्यात आला. या स्पर्धेचे हे 85वे वर्ष असून सलग दीर्घकाळ अशी स्पर्धा चालवण्याचा विक्रम संस्थेने साध्य केला आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली. या स्पर्धेच्या उद्घाटनाला प्रमुख पाहुणे म्हणून साहित्यिक शिरीष जोशी हे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात तन्मयी सराफ हिने सादर केलेल्या स्वागतगीताने झाली. प्राध्यापिका माधुरी कुलकर्णी यांनी उपस्थितांचे स्वागत केले. त्यानंतर पाहुण्यांचा परिचय करून देण्यात आला. दीपप्रज्वलनाने स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर शिरीष जोशी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर AH हवालदार यांनी अध्यक्षीय विचार मांडले. मृणाल कामत यांनी आभार मानले. BK model हायस्कूलमध्ये योग दिन साजरा. येथील BE society संचालित BK model हायस्कूलमध्ये जागतिक योग दिवस साजरा करण्यात आला. त्यानिमित्त विद्यार्थ्यांना शाळेतील शिक्षक भट यांनी योगाचे महत्त्व सांगितले. त्यानंतर शारीरिक शिक्षक उमेश कुलकर्णी व शिवसर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांकडून योग व कवायती करवून घेण्यात आल्या. याप्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती शैलजा चाटे आणि सर्व शिक्षक वर्ग उपस्थित होते. महानगर भाजपतर्फे योग दिन साजरा. भारतीय जनता पक्षाच्या महानगर शाखेतर्फे आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने अन्सुरकर गल्ली येथील छत्रेवाडा येथे योगासन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्याचबरोबर स्थानिक नागरिकांनी देखील या कार्यक्रमाला उत्तम प्रतिसाद दिला. यावेळी योगासनांचे महत्त्व सांगण्यासाठी तज्ज्ञ योग प्रशिक्षक उपस्थित होते. त्यांच्या माध्यमातून विविध योगासनांची प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. हिंडलगा ग्रामपंचायतीला पूर्णवेळ PDO देण्याची मागणी. हिंडलगा ग्रामपंचायतीसाठी पूर्णवेळ पंचायत विकास अधिकाऱ्यांची म्हणजेच PDOंची नियुक्ती करावी अशी मागणी हिंडलगा ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन जिल्हा पंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शिंदे यांच्याकडे सोपवण्यात आले. हिंडलगा ग्रामपंचायतीची लोकसंख्या सुमारे 25,000हून अधिक आहे. या ठिकाणी काही विकास कामे व योजना राबविल्या जात आहेत, मात्र पूर्णवेळ पंचायत विकास अधिकारी येथे नसल्यामुळे अनेक समस्या उद्भवत आहेत. परिणामी लोकांची कामे नियोजित वेळेत होण्यात अडथळे उद्भवत आहेत. उतारा काढणे, मालमत्ता नोंदणी, कर संकलन आदी स्वरूपाची कामे संथगतीने होत आहेत. याची गांभीर्याने दखल घ्यावी आणि पूर्णवेळ PDO नियुक्त केली जावी अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली आहे. DB Patil, Vitthal Desai आणि इतर सदस्य यावेळी उपस्थित होते. संत मीरा शाळेत योग दिन साजरा. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने येथील संत मीरा शाळेत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. योगगुरू मोहन बागेवाडी यांनी विद्यार्थ्यांना माहिती दिली. शाळेच्या माधव सभागृहात हा योग दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पतंजली योग समितीचे योगगुरू मोहन बागेवाडी यांच्यासह पुष्पा कोठारी, संत मीरा शाळेच्या उपमुख्याध्यापिका ऋतुजा जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले.
प्रारंभी अलिना पठाण हिने पाहुण्यांचा परिचय करून दिला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी क्रीडा शिक्षक चंद्रकांत पाटील, मयुरी पिंगट, श्यामल दड्डीकर, सुजाता पाटील, श्रद्धा मेंढके, किरण पावसकर यांनी विशेष परिश्रम घेतले. वडगाव मंगाई यात्रेत पशुबळीला बंदी. वडगाव येथे होणाऱ्या मंगाई यात्रेत पशुबळीला बंदी घालण्यात येत असल्याचा आदेश जिल्हा दंडाधिकारी तथा जिल्हाधिकारी नितेश पाटील यांनी शुक्रवारी बजावला. पशुबळी देताना आढळून आल्यास संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात येईल, असेही स्पष्ट करण्यात आले आहे. विश्व प्राणी कल्याण मंडळाचे अध्यक्ष व विश्व गोरक्षा महापीठाचे मुख्य संचालक दयानंद स्वामी यांनी प्रशासनाकडे याबाबत मागणी केली होती. त्याची दखल घेऊन जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबतचा आदेश बजावला आहे. चेंबर ऑफ कॉमर्स सदस्यांनी घेतली खासदार शेट्टर यांची भेट. बेळगावचे नूतन खासदार जगदीश शेट्टर यांनी शुक्रवारी उद्यमबाग येथील बेळगाव चेंबर ऑफ कॉमर्सच्या कार्यालयाला भेट दिली. तसेच तेथील पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. यावेळी झालेल्या संवादामध्ये लघु उद्योजक संघटना व इतर संघटनांच्या समस्या त्यांनी जाणून घेतल्या. बेळगाव पुणे इंटरसिटी, बेळगाव बेंगळूर वंदे भारत एक्सप्रेस सुरू करणे, याबरोबरच कोल्हापूर धारवाड व्हाया निपाणी रेल्वे मार्ग सुरू करण्याची मागणी खासदारांकडे करण्यात आली. यावेळी चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष CC होंडतकट्टी, उद्योजक सचिन सबनीस, नितीन लांडगे, DICचे प्रमुख सत्यनारायण भट यांच्यासह इतर सदस्य उपस्थित होते. कडोली विभाग समितीने घेतली मुख्यमंत्री शिंदे यांची भेट. महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नाचा दावा सध्या सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. लढ्याचा सोक्षमोक्ष लावण्यासाठी महाराष्ट्र सरकारने सीमाप्रश्नाच्या दाव्याचा पाठपुरावा करावा, अशी मागणी कडोली विभाग महाराष्ट्र एकीकरण समितीतर्फे करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे देण्यात आले. रायगडावर नुकत्याच झालेल्या श्री शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने मुख्यमंत्री शिंदे हे त्या ठिकाणी उपस्थित होते. त्याचवेळी कडोलीतील कार्यकर्ते हे त्या ठिकाणी गेले होते. त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या नावे निवेदन सादर केले. माजी जिल्हा पंचायत सदस्य उदय सिद्धण्णावर यांच्या नेतृत्वाखालील कार्यकर्त्यांनी आपल्या मागणीचे निवेदन मुख्यमंत्री शिंदे यांना सादर केले. यावेळी स्थानिक आमदार भरत गोगावले, प्रशांत कुटरे, सुकेश मायण्णाचे, कांतेश चलवेटकर, मंजुनाथ गडकरी आदी उपस्थित होते. डॉक्टर शकुंतला गिजरे यांचे निधन. जुन्या पिढीतील सुप्रसिद्ध डॉक्टर तसेच अध्यात्माच्या अभ्यासक डॉक्टर शकुंतला व्यंकटेश गिजरे वय 94 यांचे दिनांक 21 रोजी वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्या पश्चात चिरंजीव प्रसूतीतज्ज्ञ डॉक्टर दत्तप्रसाद गिजरे, स्नुषा डॉक्टर मंजुषा गिजरे, दोन मुली, जावई आणि नातवंडे असा परिवार आहे. त्यांनी बेळगावात दीर्घकाळ वैद्यकीय सेवा बजावली होती. अध्यात्माची त्यांना विशेष ओढ होती. विविध ठिकाणी त्यांनी अध्यात्मावर मार्गदर्शन केले तसेच वृत्तपत्रांमध्ये अध्यात्मावर लिखाण केले होते.